Kolhapurkar Ram.
नमस्कार मित्रांनो, Kolhapurkar Ram या युट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आम्ही आलो गावी आणि आमच्या घरी आज गणपती बसणार आहे. आज गणेश चतुर्थी आहे, तर आम्ही गणपती आणायला चाललोय. कारण पाऊस पण भरपूर आहे. बघा, आम्ही जाणार होतो लवकर, पण पावसाचं वातावरण, पाऊस मगापासून पडतोय भरपूर. जायला पण आम्हाला गाडी आता बाईकवरून जायचं आहे, कारण आता तिकडून रिक्षा करावं लागेल. तर जाण्याची तयारी चालली. मी इकडे चाललोय, तिकडे आमचा आर्यन बघा तुम्हाला दाखवतो. हां, आर्यन रेडी झालाय, बाकी आता बाईक घेऊन जाणार आहे. तर मग गणपती आमचा कसा आहे ते तुम्हाला आम्ही दाखवतो. डेकोरेशन आता तुम्हाला दाखवतो. चला. पाऊस थांबला आहे आणि आता आम्ही सर्वजण चाललो गणपती आणायला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. गणपती बाप्पा
बाजूला लावून ठेवतात रे. तुझं एक गणपती घ्यायला आलं. लाईन बघ.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हे सर्व गणपती दाखव, हे गणपती सर्व दाखव. तो आधी तू बस, तू बस, तू बस, साईडला बस. तू मध्ये बस. नाही, तू एका साईडला येऊन बस, पोरं येतील.
ए समा अद्विक, आज आज जा.
तू बस ना. नाही नाही, तू इकडे बस.
हे बघ, ही चप्पल इथं ठेव, चप्पल इथं ठेव.
हा, तू इकडे बस, तिकडे पोरं बसतील. गणपती बाप्पा.
मोरया.
तर आता आपली रिक्षा गेली आहे बघा पुढे.
इकडे बघ. आवाज द्या, आवाज द्या.
पाय पाय सांभाळा, पाय सांभाळा. गणपती बाप्पा
मोरया मोरया
मंगलमूर्ती उंदीर मामा की
मोरया जय गणपती बाप्पा
मोरया.
मोरया
गणपती बाप्पा.
मोरया.
आई ही काय
माझ्या
उजवा उजवा हात येतो.
200 रुपये
गणपती बाप्पा की
जय.
बाप्पा आले तो बाप्पा आले बाप्पा बाप्पा आले बाप्पा आले बाप्पा आले रे. काय आत घेणार आहे? नाही नाही, आता हात लावायचा.
मोरया
ट्यूब लाव,
मोरया
ट्यूब लाईट लाव, ट्यूब लाईट लागणार.
मोरया.
एक हातावर
युकून हात लावला कोणी?
सिस्टर मी एक एक हात लाव.
अजून एका जेवढं चांगला मुली आहे तुला येता घेऊन हात.
बघ आधी थांब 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 जरा.
एक मिनिट, एक मिनिट.
गो.
आता युट्यूबवर जाणार.
जरा प्रकाश तिकडे पडतो.
पोरगी
काळजी आले.
आले.
नको जेवायचं की बघ.
हिशोब सांगायला लागेल मला. लिंबू चार आणले. चला आरती करूया.
हा मुला ती खात त्याला काय होतंय?
नको देवा बसल्या.
असू दे.
आई देवा बसले उचलू नको सांगते ना. सपाट लागली तुला मी. बस आरती घेता घे आणि मग मम्मी.
दर्शन मात्रे मन.
गणपती बाप्पा करता दुखारता वार्ता विघ्नाची नरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठे जटे मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती जय मंगलमूर्ती.
जय देव जय देव. गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जमी शोभतो बरा रुंजुंती पुरी चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. का झोप कधी?
भांडी घासून हाताने काढलं असतं बघ.
झोप किती?
त्या थंडी लावते बाबा.
हा घे.
गणपती
बाळा जातोस,
बाळा जातोस,
बाळा जातोस,
बाळा जातोस,
जातो मामाच्या गावाला,
जातो मामाच्या गावाला,
जातो मामाच्या गावाला,
जातो मामाच्या गावाला,
थंडी बदाम खायला.
थंडी बदाम खायला.
गणपतीला.
कशाचा गणगुला ग, कशाचा गणगुला,
मध्यानी रात्री लाग कृष्णात जन्मीला,
रात्रीला ग कृष्णात जन्मला,
मध्यानी रात्री लाग कृष्णात जन्मला.
मध्यानी रात्रीला ग कृष्णात जन्मला,
वाळ कुड घेऊया ग बारशाला जाऊया,
वाळू घेऊया ग बारशाला जाऊया,
वाळ कुड घेऊया ग बारशाला जाऊया,
वाळू घेऊया ग बारशाला जाऊया,
आंगड टुकड घेऊया ग बारशाला जाऊया,
आपलं टोपलं घेऊया ग बारशाला जाऊया,
आंगड टुकड घेऊया ग बारशाला जाऊया,
आपलं टोपलं घेऊया ग बारशाला जाऊया.
हिरवी घेऊया ग बारशाला जाऊया.
श्री गणपती
गणोबा गणपती
गणोबा गणपती
बाळा जातोस,
बाळा जातोस,
बाळा जातोस,
बाळा जातोस,
जातो मामाच्या गावाला,
जातो मामाच्या गावाला,
जातो मामाच्या गावाला,
हा मध्ये बसा, मध्ये बसा, चेहरा येतो कॅमेऱ्यावर.
जातो मामाच्या गावाला,
पाया पायाला
सणाला यावं
दसऱ्याचा मोठ्या आनंदाचा,
दसऱ्याचा मोठ्या आनंदाचा,
दसऱ्याचा मोठ्या आनंदाचा,
दसऱ्याचा मोठ्या आनंदाचा, बाई मी दसरा पूजीला, बाई मी दसरा पूजीला,
बाई मी दसरा पूजीला, बाई मी दसरा पूजीला, नाना परी परी बंधुलाच्या घरी,
नाना परी परी बंधुराच्या घरी,
नाना परी परी बंधुलाच्या घरी,
नाना परी परी बंधुराच्या घरी,
बंधू गेल्यात
बंधू गेल्यात
बंधू गेल्यात,
बंधू गेल्यात,
आळंदीला नाही नेली मला,
आळंदीला नाही नेली मला,
आळंदीला नाही नेली मला,
आळंदीला नाही नेली मला,
सणाला यावं, सणाला यावं,
सणाला यावं, सणाला यावं,
दिवाळीचा मोठ्या आनंदाचा,
दिवाळीचा मोठ्या आनंदाचा,
दिवाळीचा मोठ्या आनंदाचा,
दिवाळीचा मोठ्या
शिका म्हणली पदा. शिका म्हणली.